बरुर येथील ईदगाह मैदानावर रमजान सणानिमित्त मुस्लिम बांधवांकडून सामूहिक नमाज अदा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरूर येथे मुस्लिम बांधव गुरुवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास येथील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठणात सहभागी झाले. त्यानंतर ईद मुबारक म्हणत एकमेकांना शुभेच्छा देत आनंदात ईद उल फित्र अर्थात रमजान ईद साजरी केली. ईदच्या निमित्ताने मशिदीमध्ये सकाळी सामूहिक नमाज पठणाचे आयोजन केले होते. ईदगाह मैदानावर हजारो मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज अदा केली. नवीन कपडे परिधान करीत त्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अखिल कुडले सावकार यांच्यासह अन्य मुस्लिम बांधवांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या. यावेळी जमियते अहले हदीसचे तालुका अध्यक्ष अखिल कुडले सावकार, उपाध्यक्ष शौकत पठाण, इरफान तद्देवाडी, अब्बास अली कडपगाव, खजिनदार महबूब शेख, जाकीर मुल्ला, राज अहमद शेख, रजा कडपे, सादिक बाळगे, बंदेनवाज पठाण, अखलाक शेख, सुभानअल्ला मकानदार, रियाज मकानदार, अल्ताफ शेख, सद्दाम शेख, समीर पठाण, मोहम्मद मकानदार, अप्पू मकानदार, सादिक कुडले सावकार यांच्यासह बरूर गावातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बरूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील अ, मी बरूरचा बरूर समाजचा अध्यक्ष अखिल कुडले. माझ्याकडून तमाम देशवासियांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा. ईद अ, मुबारक. आम्ही सालाबादाप्रमाणे ईदगाला येतो, नमाज अदा करतो आणि आमच्या गावामध्ये सर्व सर्व सर्वधर्म सामुदायिक ऐक्याचं हे आमचं प्रतीक आहे. सगळ्या परत एकदा मी माझ्या वतीने, माझ्या गावकऱ्याच्या वतीने तमाम देशवासियांना ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा अदा.
तमाम देशवासियों को ईद उल फित्र की बहुत सारी शुभकामनाएं और बरूर जमीयत अहले हदीस की जानिब से इत्मीनान के साथ, अमन के साथ आज ईद की नमाज़ का अ, अमल किया गया. इत्मीनान के साथ नमाज़ अदा की और सारे लोग इसके अंदर शामिल हुए. अ, सारे लोगों के साथ मैं सारे लोगों से कहता हूँ कि अमन व शांति के साथ ऐसे ही भाईचारा बनाते रहे और अमन के साथ ऐसे ही जीते रहे एक दूसरे के साथ रहकर.
ओके, आता मकानदार बोलताय, हा बोला.
सर्व देशवासियांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. तर बरूर जमियत अहले हदीस येथे सर्व समाज मुस्लिम बांधवांनी आत्ताच नमाज ईदगामध्ये नमाज अदा केलेली आहे. हे ईद म्हणजे समानतेचं, समतेचं, आ, शांततेचं एक प्रतीक आहे. सगळ्यांना, सर्व धर्मियांना सोबत घेऊन आनंदाने बरूर गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा चांगल्या रीतीने ईद पार पाडलेली आहे आणि व्यवस्थितरित्या सगळे समाज एकत्रित चांगल्या रीतीने इथे वागतात. सर्व धर्मियांना परत एकदा रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
रमजान ईद निम निमित्त बरूर गावातील हिंदू मुस्लिम सर्व अ, जाती धर्माला ईदच्या शुभेच्छा. आपल्या गावामध्ये चांगल्या प्रकारे आपण ईद साजरा केलेला आहोत आणि महिनाभर रोजा उपास ही पार पाडलेला आहोत आणि आपल्या गावामध्ये चांगल्या प्रकारे ईद ही संपन्न झालेली आहे. तरी आपल्या गावामध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.